नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे तूरचे बाजारभाव. कुठल्या समितीमध्ये तूरला किती भाव मिळतोय ह्याची संपूर्ण माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 9,000 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले आहे 9,000 रुपये. यापुढील बाजार समिती आहे उदगीर. आवक आली आहे 3,250 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 9,800 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 10,675 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 10,237 रुपये. यापुढील बाजार समिती आहे वरोरा. आवक आली आहे 79 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 8,800 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 9,380 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 9,000 रुपये. यापुढील बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आली आहे 150 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 9,400 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 9,600 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 9,500 रुपये. यापुढील बाजार समिती आहे औसा. आवक आली आहे 227 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 10,401 रुपया व सर्वसाधारण दर मिळाले 10,226 रुपये. यापुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आली आहे 109 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 8,650 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 2,903 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 8,900 रुपये. यापुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 9,000 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 9,000 रुपये. यापुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आली आहे 227 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 10,401 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 10,226 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील तूरचे बाजारभाव. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. रोजचे बाजारभाव आणि शेतीविषयक योजना बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या बाजार समितीमध्ये आज तूरला काय भाव मिळाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.